नमस्ते, आज आपण मिझल्स म्हणजेच गोवर कांजण्या, ज्वर, ताप याविषयी माहिती पाहणार आहोत. तर आजकाल उन्हाळ्यामध्ये हा संसर्गजन्य रोग असून याचे प्रमाण वाढत आहे. तर याच्यासाठी आयुर्वेदामध्ये काय पथ्यकर आहार सांगितला आहे तो पाहणार आहोत. तर सुरुवातीच्या काळामध्ये ताप पुरळ असताना फक्त लिक्विड डाएट द्यावा. त्यामध्ये जवाचा काढा, यव कषाय, सूप, याच्यामध्ये मूग डाळीचे पातळ सूप अशा प्रकारचा आहार हा लहान मुलांना द्यावा, ज्यामुळे शरीर हे थंड राहील आणि विषार बाहेर पडतील अशा प्रकारचा पचनासाठी सुपाच्य आहार द्यावा. त्याचप्रमाणे अधिकाधिक नारळ पाणी म्हणजेच जे पाणीदार फ्रूट्स आहेत यांचे सेवन या अशा रोगामध्ये वाढवावे. संत्री, मोसंबी, सफरचंद असे जी रसाळ फळे आहेत यांचे रस तुम्ही या गोवर कांजण्यामध्ये देऊ शकता. हळदीचे दूध हे पचण्यास हलके आणि अँटीबायोटिक कार्य यामध्ये करते. त्याचप्रमाणे पुरळ निघून जात असताना कोणते अन्न द्यावे? याच्यामध्ये साधे आणि हलकं अन्न द्यावे. त्याच्यामध्ये उकडलेली फळे द्यावी, त्याच्यामध्ये सफरचंद किंवा पेरू. त्याचप्रमाणे मूगडाळ खिचडी ही तुपासकट द्यावी किंवा गहू तांदळाचा लापशीसारखा पदार्थ द्यावा. आणि जेव्हा पूर्ण बरे होतो तेव्हा आवळा रस, गोवेल रस आणि मधासोबत त्रिफळा चूर्ण हे इम्युनिटी वाढवणारे अन्न द्यावे. वर्ज्य करताना तेलकट, मसालेदार, खूप गोड, खूप तिखट, थंड पाणी, बर्फाचे पाणी, फास्ट फूड आणि जास्त वेळ उपवास ठेवू नये.